पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या खिल्लार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन त्या ठिकाणी आपण बाजारची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर खिल्लार गाई बाजारामध्ये किती आले त्या काय, आज कार्तिक वारी असल्यामुळं बाजारामध्ये खिल्लार गाईचं प्रमाण देखील कमी आहे आणि बैल बाजार देखील कमीच भरलेला आहे. तर आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण सूचना आहे की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलाखती देखील टाकत असतो. तर मोहोळ भागातील जर कोण शेतकरी असतील तर त्यांनी त्या ठिकाणी कमेंट करायचे किंवा 9130814822, 9130814822 या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्या संपूर्ण माहिती आणि पत्ता टाकायचा आहे. आपल्याला गोट्यावरती येऊन आपण मुलाखत देखील घेणार आहे. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भैया, तुमच्याकडली आहे काय?
कन्नड.
कन्नड आहे, बरं ठीक आहे. हिंदी?
हे कन्नड.
ओनली कन्नड.
हां.
किती मराठी समजताय थोडं थोडं?
हां.
किती वेळ येता ये?
50.
किंमत 50,000.
हां.
तर मित्रांनो, 50,000 किंमत सांगले. फर्स्ट आहे सेकंड?
ಎರಡನೇ ಸೋಲು.
हां, दुसऱ्या वेता ये.
सेकंड सेकंड सेकंड. हां, दो.
मित्र, फर्स्ट टाइम दूध?
दूध 2 लिटर.
2 लिटर काढू देते का?
हां. हां.
हात घालून दाखवता?
समाधान आहेत फुल.
समाधान दाखवा हात घालून. मित्रांनो, बघू शकताय समाधान आहे असं यांचं म्हणणं आहे. जरा भाषेची अडचण आहे खिलार गाय. तर ओके ओके ओके, ठीक आहे. लंपी चालतं काय?
हां हां.
लंपी तर रिकवर. ओके ओके.
ओके
फायनल किंमत?
फायनल 40,000 ಕೊಡು.
40,000 आलं का द्यायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकताय शेतकऱ्याजवळ आहे, 40,000 आलं दे, धार काढू देते, 2 लिटर दूध देतोय असं भैयाचं म्हणणं आहे. जेवढं काय त्या भाषेच्या सांगण्यावरनं कळलं तेवढं मी तुम्हाला सांगतोय. आणि हे वळूकडनं भरलंय का डॉक्टर?
ಹಾಂ, ಚೂಜಿ ಮಾಡಿಸು. ಚೂಜಿ ಮಾಡು. ಚೂಜಿ ಹಾಂ ಮಾಡು.
इंजेक्शन? इंजेक्शन ಮಾಡಿದಿ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ठीक आहे. Mobile number?
9731885441.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
हा, आम्ही आहे शेटफळ आहे.
कुठल्या गावचा आहे? शेटफळ. ह्याला एवढी दावी लावली ते?
अहो, ही कोण ऐकतच नाही, भोजार आहे.
बुजर आहे काय?
हा.
बरं, ही शर्यतीला वगैरे चालेल की?
होय.
तर मित्रांनो, बघू शकताय 3-3 कासर लावल्या. तर शेतकरी व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे.
हां
तरी आज गर्दी नाही, नाही तर ह्यानं धिंगाणा केला असता सगळ्या बाजारात.
हां
बर, थोडं घ्या पुढे घ्या जरा भाऊ.
हां, घ्या भरपूर घ्या.
बघू शकताय मित्रांनो कसा आहे खोंड, एकदम गरम रक्ताचा आहे, भुजार खोंड आहे.
इथं घेऊया का इथं साईज
ह्याला
हा
हो, दात लावला नाही ना?
नाही ना.
7 महिन्याचा आहे. किती किंमत सांगताय? 60,000. मोबाईल जरा हे करा. 60,000 रुपये सांगताय काय? किती आलं तर देणार आहे फायनल? 55. ह्याला कशात घालून आणलाय मग?
पिकामध्ये आणलाय.
मग कसा काढला तरी याला हो?
काढलाय कसा असंच काढलाय.
काय त्याला लागायला लागले सगळीकडे.
कसं लावून.
बघून घ्या
ते इथे घे मधले बरं, इथं मध्ये घे.
तीन दावी लावली ती मालकाने. सोड, चल माझ्या अंगा बिंगावर घ्या पुढे घ्या की कुठं बांधाय तिथे.
ही गाडी जरा पुढे घेता का? ही कोणाची गाडी?
हा?
ही गाडी का?
कट्टा. हा.
माझा नाव आहे.
हा?
माझा.
आला आला आला. तर बघून घ्या मित्रांनो.
आत गेला जरा सावध राहा, उठून पाहुणा तिकडे गेलाय कोण सावध राहा, अंगावर येईल.
माझ्या अंगावर येऊ शकतो. आता बघायचं आपल्याला.
हा.
हा.
चल.
हा, अहो तीन बाजूला तीन दिशेला तिघ व्हा. हा, काय करत नाही ते, जाऊ द्या.
चला. येऊ द्या.
सावकाश जाऊ द्या, सावकाश जाऊ द्या. दावी धरा, दावी धरा. ह्याला घेतलं कोणी तर.
घ्या तिथं माझा माझा.
होय, विकत घेणारा न्यायचा कसा ह्याला हो?
आता ते बघायचं कसं नेणार ते, आम्ही कसं काय सांगा त्याला.
तुम्ही कसा आणलाय तसा त्याने न्यायचा काय? तर बघून घ्या मित्रांनो, मालकाचं म्हणणं आहे जर कोणाला पाहिजे असेल तर फायनल किंमत सांगा मालक आहे.
फायनल द्यायला 55ला.
55ला दे.
हा.
द्या मोबाईल नंबर.
होय, नंबर सांगा सहज.
थांबा जरा, ही का वाचते सर. 9326 06 12 15. ठीक आहे, धन्यवाद. तुमचा राव दम काढला खोंडानं पण. ठीक आहे, धन्यवाद मामा. राम राम भैया.
राम राम.
गाव कुठलं?
वेळापूर.
वेळापूर. किती महिन्याचा आहे खोंड?
ही 8 महिन्याचा.
8 महिन्याचा. कुठं कशामध्ये येते?
ही देशी खिलार.
देशी खिलार म्हणजे कपिला वगैरे येते?
हां, कपिला.
किती किंमत सांगताय?
ह्याची 22,000.
22,000. मागणी झाली आहे?
झाली.
कितीपर्यंत मागते?
14 पत्र मागते.
14 पर्यंत मागितलाय का? किती आलं सोडा?
18 17.
18 17ला देणार.
हा, द्या.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
93 73 20 30 93.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम मालक.
राम राम.
गाव कुठलं?
अकलूज.
अकलूज. दाताला कशी आहे काय?
6 दात आहे.
कितव्यांदा यायला झाली आता?
दुसऱ्यांदा.
किती दिवस बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवस गेले. धार काढू देते?
देते की.
शांत आहे का?
शांत आहे.
बर.
वळूकडनं भरले काय कसं?
वळूकडनं भरली.
बर, किंमत किती सांगितली?
45,000.
मागणी झाली आहे काय?
झाली की.
कितीपर्यंत मागतील?
35,000ला.
हिला तिकडे वारीला नेल नाही?
काय इथं जाते कुणीकडे तरी एकाचीच आहे की.
असं आहे काय? कुठं तरी इकली मी झाले वारी तर एका वास काय नाही. बर, मोबाईल नंबर द्या तुमचा.
7387 41 44 97.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
गाव कुठलं?
गाठणे, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका. बर, किती महिन्याचा आहे कालवड?
9 महिन्याचा.
9 महिन्याचा. कुठल्या वळूचा काय?
वळूच नाही, इंजेक्शनावरच.
इंजेक्शनवरचा आहे काय?
ह्याचे 15,000.
किंमत 15 सांगताय?
हा.
बरं, किती आलं तर देणार आहे?
10 आलं तर देऊ.
10,000ला दे. मित्रांनो बघू शकताय, 10,000 रुपये आलं तर देणार आहे. इंजेक्शनवर जन्मलेलं कालवड आहे, बघून घ्या. मोबाईल नंबर द्या.
9834 90 43 00.
त्याला लंपी झालता काय?
लंपी झालता पण पूर्ण कवर झालं आता.
झालाय ना?
हां.
बरं, तर बघून घ्या मित्रांनो, झालाय कवर असं भैयाचं म्हणणं आहे. ठीक आहे, धन्यवाद. गाय बघून घ्या मित्रांनो, खिलार गाय आहे ते. कोणाकडले याचा काय मालक जवळ नाही. गाय बघून घ्या, चांगल्या क्वालिटीची गाय आहे, परंतु मालक इथं नसल्यामुळे वेळी माहिती देता येणार नाही. तर मालक गावले तर मित्रांनो. राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
वकील असती बावडा, इंदापूर.
वकील असती बावडा. तिकडं इकडं बांधली तुम्ही म्हणून म्हणले विकली काय?
विकलेले. हां.
बरं, किती वेळ येत आहे?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येत आहे. दारी काढू देते?
हो, देते का धरका.
बर, वळूकडनं भरली आहे कसं?
वळूकून भरलेले.
बरं, कितीला विकली आता हिला?
ही दिली 27.5ला.
27.5ला दिली. चांगली राहू गेले, कमीत गेली तुमची हो.
हो.
तर मित्रांनो बघू शकताय, 27,500ला ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. तर मालक गावले तर मित्रांनो. राम राम.
राम राम.
गाव कुठलं आहे?
वकील असती बावडा, इंदापूर.
वकील असती बावडा. तिकडं इकडं बांधली तुम्ही म्हणून म्हणले विकली काय?
विकलेले. हां.
बरं, किती वेळ येत आहे?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येत आहे. दारी काढू देते?
हो, देते का धरका.
बर, वळूकडनं भरली आहे कसं?
वळूकून भरलेले.
बरं, कितीला विकली आता हिला?
ही दिली 27.5ला.
27.5ला दिली. चांगली राहू गेले, कमीत गेली तुमची हो.
हो.
तर मित्रांनो बघू शकताय, 27,500ला ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. धार काढू देते. पहिल्या त्याला किती दूध दिले?
हो, पहिल्या रोला 2-2 दिले.
2-2 दिले. मारा बिरत नाही ना काय?
नाही, मारत नाही.
तर 27.5ला याचा व्यवहार झालेला आहे. कुठे व्यापाऱ्याला दिली काय?
हो, व्यापाऱ्याला दिले.
बर, तर व्यापाऱ्याकडे गेलेले आहे मित्रांनो.
तर शेतकरी आहे ना तुम्ही?
शेतकरी.
बरं बरं. आहेत का अजून काय?
आहे ते ना.
आहे का? तुमचा मोबाईल नंबर द्या.
9209 25 67 78.
हां हां, ठीक आहे, धन्यवाद. चांगल्या क्वालिटी गाई मित्रांनो. वळूकडनं भरले ना?
ओळखून भरलेली.
वळूकडनं भरलेला आहे. 27.5ला व्यवहार झाला. धन्यवाद. तुमच्याकडली जाणी?
हे बी माझ्याकडलीच आहे.
तुमच्याकडली जाय काय? शिंग कशाने मोडले इथं?
शिंग त्या मालकाच्यातच मोडलेलं होतं.
मालकाच्यात म्हणजे?
पाहुण्याच्यात होती.
बरं बरं बरं. पाहुण्याची गाय आहे काय? तर बघून घ्या मित्रांनो.
पाहुण्याची.
यायला झाली आहे?
हो, याय झाली.
किती दिवस बाकी दिला?
25 दिवस आहे.
20-25 दिवस आहे. हिची किती किंमत सांगते?
हिची 25.
25च सांगताय, 25 दिवस बाकी आहेत म्हणून. तर बघून घ्या मित्रांनो, 25,000 मालकाने किंमत सांगितली. किती वेळ येतात आई?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या. दाताला
दाताला जुळली.
जुळले, धार काढू देते.
हो.
बर, काय होईल द्यायची किंमत?
हा,
द्यायची फायनल किंमत?
हिची का?
हां,
काय पुढं मागं सौद्याला बसलाय बस. हो, सुटेल 20 पतून.
20-20 पर्यंत सुटेल. बरं, कॉन्टॅक्ट नंबर आता दिलाय तुम्ही.
हो, आता दिलाय.
ठीक आहे. तर मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क साधून ही त्या ठिकाणी गाय कलेक्ट करू शकताय. बऱ्यापैकी ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखादा दुसरा खोंडाचा व्हिडिओ आला असेल मध्ये तर ते बऱ्याच शेतकऱ्यांच्या रिक्वेस्ट कमेंट राहते की बाबा आमचा व्हिडिओ घ्या म्हणताना ते एखाद्याचं घेतलंय तसं. तर आज बाजारात गाई पण कमी आली आणि बाजारच कमी भरला, त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा. धन्यवाद.